चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट की पंधरा ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार कांद्याचा बाजारभाव. सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की पंधरा ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार कांद्याचा बाजारभाव. पण इथं प्रश्न उपस्थित होतो की अखेर पंधरा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये असं काय आपल्याला घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे पंधरा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार कांद्याचा बाजारभाव आणि पंधरा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये जो कांद्याच्या बाजारभावात बदल होणार आहे, तर या बदलामध्ये अखेर पंधरा ऑगस्ट नंतर कांद्याचा बाजारभाव हा किती प्रमाणात वाढणार आहे? पंधरा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार आहे? जर या महत्त्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायची असतील सविस्तर आणि अचूक उत्तरे, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं का बरं विसरतात? अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून एकच कळकळीची विनंती करतो. आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझीही मेहनत बघून या ठिकाणी चॅनलला जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायलाच हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळतंय आणि दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल केल्यामुळे सातत्यानं माहितीपूर्ण असणारे नवनवीन व्हिडिओज आपल्याला वेळेवरती बघावयास मिळत राहतात.
याच्यामुळे आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट की पंधरा ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. पण इथं प्रश्न उपस्थित झालाय की अखेर पंधरा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये असं काय बरं घडणार आहे की ज्याच्यामुळे पंधरा ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये आता कांदा बाजारभावात होणार प्रचंड बदल आणि या बदलामध्ये पंधरा ऑगस्ट नंतर कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नांची जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तरे. सध्याच्या कंडिशनला जर आपण सर्वांनी बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही कुठे बाराशे, कुठे तेराशे तर कुठे पंधराशेपर्यंत आहे. पण पंधराशे रुपये प्रति क्विंटलच्या वर आपल्याला कांदा बाजारभाव सध्या काही दिसत नाही. आपण जर या ठिकाणी बघायला गेलं तर सध्या कांद्याच्या दरावरती दबाव असण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे बांगलादेश. पण बांगलादेशची कांदा खरेदी आता पंधरा ऑगस्ट नंतर सुरू होण्याची दाट शक्यता असल्यामुळे आणि उत्तर भारतामध्ये जो श्रावण आहे तो नऊ ऑगस्टला संपणार असल्यामुळे कांद्याची मागणी ही पंधरा ऑगस्ट नंतर शंभर टक्के वाढण्याची शक्यता आहे. दुसरीकडे सप्टेंबर महिन्याच्या अखेरीपर्यंत देशातील कांद्याचा शिल्लक साठा संपण्याची शक्यता सुद्धा वर्तवल्या जात आहे. या असणाऱ्या सकारात्मक घटकांचा परिणाम आपल्याला पंधरा ऑगस्ट नंतर दिसणार आहे आणि याच्यामुळं पंधरा ऑगस्ट नंतर मागणी आणि पुरवठ्यात शंभर टक्के तफावत निर्माण होणार आहे. ही जी तफावत असणार आहे तर कांद्याच्या बाजारभावाला शंभर टक्के आधार देणार आहे आणि याच्यामुळं कुठेतरी पंधरा ऑगस्ट नंतर जो कांद्याचा बाजारभाव आहे तर तो कांद्याचा बाजारभाव हा पंधरा ऑगस्ट नंतर आपल्याला या ठिकाणी तेजी दाखवणार आहे. पंधरा ऑगस्ट नंतर कांद्याचा बाजारभाव हा सुरुवातीला आपल्याला दोन हजारपर्यंत येताना दिसणार आहे आणि अनुकूल परिस्थितीमध्ये ऑगस्ट एंडिंगला किंवा सप्टेंबरच्या पहिल्या व दुसऱ्या आठवड्यात तो पंचवीसशे ते तीन हजारापर्यंत पोहोचू शकतो. म्हणजे एवढं मात्र खरं की आता कांद्याच्या दरावरती जो दबाव आहे तो दूर होण्याची जी शंभर टक्के शक्यता आहे ती इथं निर्माण झालेली आहे आणि कुठेतरी याच्यामुळे कांदा बाजारभाव हे शंभर टक्के सुधारू शकतात. आता प्रश्न इथं उद्भवतो की विक्रीचं कसं, तर माझं म्हणणं आहे सध्या रेट फार डाऊन येतं, या रेटवरती अजिबात कांदा विक्री करू नका, थोडासा बाजार सुधारू द्या. दोन हजाराच्या वर भाव आला की तिथून पुढे प्रत्येक तेजीवरती आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं कांद्याची विक्री करा, ज्यामुळे होईल आपला इथं फायदा.
भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता कांदा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आपणास आवडलाय म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड हा आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन या ठिकाणी मिळतच राहील. तोपर्यंत माझ्या तमाम कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो या ठिकाणी मनापासून खूप खूप आभार.